गेले ते गेले, घाबरून गेले असं सांगा.
त्याला मारण्यासाठी जात होतो.
हो.
थांबवलंस, बरं केलंस.
थांबवण्याचं कारण उपकाराची परतफेड.
कोणतं?
कारण तुम्ही या कायेचं रक्षण केलात, एक प्रकारचे उपकारच म्हणावे लागतील तुमचे.
हा?
खरंच नमस्कार करते आपल्याला.
नमस्कार.
पण मला सांगा हो, या कायेचं रक्षण करणारी व्यक्ती तरी कोण?
तुमच्या देहात कायेचं रक्षण करणारा हा प्रताप.
हा.
आपल्या देहाला संज्ञा?
नीलप्रभा.
नीलप्रभा.
हो.
ओळखी झाली. कधी भेटलो तर ओळखीचा हात दाखवा. मी निघालो.
रंग कधी
गप्प राहायचं, जास्त बोलायचं नाही. मान मान.
नाही बोलणार. दिसणार तुला.
तिथे इथवर होतो तेव्हा बोलली नाही, आता बोलायला तोंड उघडतंय. हात द्यायची नाही.
लाजना फुलातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
डोकं जाग्यावर आहे.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. अर्थ कधी कळणार तुला,
असला अर्थ मला कळूनच घ्यायचा नाहीये.
अर्थ कधी, अर्थ कधी, अर्थ कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
डोकं जाग्यावर ठेव आणि मग बोल.
आहे. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. गंधित नाजूक पानांमधून, गंधित नाजूक, गंधित नाजूक, गंधित नाजूक पानांमधून सूर छेडिती अलगद कोणी
ए! दूर राहायचं.
सुर छेडिती, सुर छेडिती, सुर छेडिती अलगट कोणी, अर्थ कधी कळणार तुला, अर्थ कधी, अर्थ कधी, अर्थ कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला सांग कधी कळणार तुला, भाव.
तुझ्या अंतरीचे भाव मला कळले. अगं ज्यावेळी तुला मी पाहिली ना त्याच वेळी तुझ्यावर माझा जीव जडला होता.
ओ, पण असा विलंब लावू नका.
विलंब लावणार नाही, पण माझ्या मनातील भावना व्यक्त करायला हव्या, म्हणून त्याचप्रमाणे अशीच होती मनात माझ्या, अशीच होती मनात माझ्या माझी सजनी ग.
का माहित आहे? हा, ज्याप्रमाणे मी केल्या त्याप्रमाणे तुम्ही करणार. तुमच्या खरंच?
स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग.
हा,
स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. माझी सजनी, माझी राणी, माझी सजनी ग, माझी राणी.
खरंच? हा,
अशीच होती मनात माझ्या, अशीच होती मनात माझ्या माझी सजनी ग.
खरंच माझ्या
स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. आकाशीची जणू काही माझ्यासाठी उतरून आली, माझ्यासाठी उतरून आली.
हा, खरंच बरोबर म्हणाला.
आकाशीची जणू परी माझ्यासाठी उतरून आली, माझ्यासाठी उतरून आली. गुलाम झालो तुला गुंतलो, तुझ्या नजरेन ही जादू केली, तुझ्या नजरेन ही जादू केली.
कोणाचा?
अशीच होती मनात माझ्या, अशीच होती मनात माझ्या सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग.
हा,
स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग.
एक बोलू का?